तोंडाला पांढरे रुमाल बांधून शासकीय नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकांनी वेधले सरकारचे लक्ष. विविध मागण्यांसाठी शासकीय नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकांचे बेमुदत काम बंद आंदोलन. आपल्या विविध मागण्यांसाठी शासकीय नर्सिंग कॉलेजच्या शिक्षकांनी गेल्या दोन दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. आज या कर्मचाऱ्यांनी आपल्या तोंडाला पांढरे रुमाल बांधून सरकारचे लक्ष वेधले आहे. नर्सिंगच्या विद्यार्थ्यांची बोर्डाची परीक्षा तोंडावर आली आहे, तर दुसरीकडे शिक्षकांच्या आंदोलनामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, India news one Marathi, Buldhana.
परिचारिकांचं आंदोलन तीन दिवसापासून सुरू आहे. यामध्ये आमची महत्त्वाची मागणी बक्षीस समिती आणि खुल्लर समिती यांनी जे वेतन त्रुटी ठेवलेल्या आहेत, ह्या वेतन त्रुटी लवकरात लवकर दूर होऊन आमच्यावरचा अन्याय दूर व्हावा ही आमची महत्त्वाची मागणी आहे. आणि यासाठी आज आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस आम्ही शांततेच्या मार्गाने लढत आहोत. यासाठी आम्ही तोंडावर रुमाल बांधून आजचं आंदोलन आज आम्ही करत आहे. यानंतर हे आंदोलन तीव्र होण्याची होऊ शकते आणि यासाठी शासनाने आमचा अंत न पाहता लवकरात लवकर या आंदोलनाची दखल घ्यावी एवढी विनंती आहे.
Association of Nursing Teachers in Maharashtra ही सर्व शासकीय नर्सिंग टीचरची संघटना अंतिम ही संघटना आहे. या संघटनेच्या अंतर्गत आम्ही आमच्या नर्सिंग टीचरच्या विविध मागण्यांसाठी अठरा जुलैपासून बेमुदत आंदोलनासाठी बसलो आहोत. आणि आज आम्ही आमचं हे जे संख्याबळ आहे हे थोडं कमी असल्यामुळं आम्ही तीव्र आंदोलन करू शकत नाही, म्हणून पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक मानला जातो, म्हणून आम्ही पांढरा रुमाल बांधून शांततेने आमचं आंदोलन हे करत आहोत. आणि शासनाने आमच्या मागण्यांची दखल घ्यावी अशी आमची विनंती आहे शासनाला. जर आता पण आमच्या आमच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन पुढे करू. आमच्या याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्ही नर्सिंग टीचर्स हे पदवीधारक आहोत. पदवीधारक असूनसुद्धा बक्षी समिती तसेच खुल्लर समिती जे वेतन त्रुटी निवारण समिती आहे दोन हजार चोवीसची, यामध्ये आमच्यावर अन्याय झालेला आहे. पदवीधारक असूनसुद्धा आम्हाला डिप्लोमाधारक नर्सेसपेक्षा आमचा वेतन स्तर जो आहे हा खाली गेलेला आहे आणि हे आमच्या शैक्षणिक जी अर्हता आहे त्याचं खच्चीकरण झालेलं आहे. हा आमच्यावरचा अन्याय दूर व्हावा ही आमची प्रमुख मागणी आहे. तसेच आमच्या प्रशासकीय बदल्या ह्या सहा सहा वर्षांनी होतात. आमच्याकडे कुठलीही डी डी ओ पॉवर नाही, कुठलाही आर्थिक व्यवहार आम्ही सांभाळत नसताना सुद्धा आमच्या प्रशासकीय बदल्या ह्या होता होतात, त्यासुद्धा आमच्या प्रशासकीय बदल्या रद्द करण्यात याव्या. तसेच ज्या विद्यार्थ्यांना आम्ही विद्यार्जन करतो त्यांचं जे काही विद्यावेतन आहे ते अगदी तुटपुंज आहे, ते त्यांच्या त्या वे वे विद्यावेतनामध्ये त्यांचं काहीच भागत नाही, तर ते विद्यावेतन त्यांचं वाढावं ही आमची शासनाला विनंती आहे आणि त्याची दखल नक्कीच घेतल्या जावी, नाहीतर हे बेमुदत आंदोलन हे तीव्र स्वरूप घेऊ शकतं.